आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
मोठ्या संख्येनं दरवर्षाप्रमाणे आलेला या ठिकाणची आणि आजूबाजूचा सर्व रेवणसिद्धेश्वरचा भक्त मंडळ, बंधू आणि भगिनींनो, जास्त बोलण्याचं कारण नाही. जाधव यांनी, किसन जाधव यांनी आपल्याला सगळं प्रास्ताविकामध्ये माहिती दिली आहे. ओंबासे साहेबांनी सांगितलंय की ते सगळी कामं करून घेऊ आणि म्हणून त्या दोघांनाही या निमित्तानं आपण पहिल्यांदा धन्यवाद देऊ, त्यांचं अभिनंदन करू असं मी म्हणतो. परंतु या सगळ्या कामात असताना जरी पाठीमागं लागलं तरी राज्याचं जे नेतृत्व आहे त्यांचं लक्ष असल्याशिवाय ही कामं होऊ शकत नाही. हे जसं त्यांनी प्रस्तावनेमध्ये सांगितलं तसं राज्याचे उपमुख्यमंत्री अजित आदरणीय अजितदादा पवार असू देत, त्यांचे सर्व सहकारी नेते असू देत, या मंडळींनी किसन जाधव आणि आमच्या लोकांनी जी काही या ठिकाणी मागणी केली होती सोलापूरच्या विकासासाठी आणि विशेष करून सिद्धेश्वर देवस्थानच्या एका ह्या रेवणसिद्धेश्वर मंदिराच्या भागासाठी पन्नास लाखाचा निधी आपण मिळवून दिला, त्याबद्दल देवस्थानच्या वतीनं मनपूर्वक आपल्या आभार मानतो आणि अभिनंदनही करतो. वास्तविक पाहता हे मंदिर फार जुनं आहे साहेब. अतिशय आपण आतमध्ये गेल्यानंतर ज्या पद्धतीचे अतिशय चार चौघं आतमध्ये बसू शकेल अशा पद्धतीचं गर्भ मंदिर, काडादी कुटुंबियाचं तर अतिशय श्रद्धाचं देऊळ आहे. म्हणजे माझे पणजोबा आणि माझे आजोबा दोघं रोज यायचे इथं. पणजोबांच्या काळात तेही रोज दर्शनाला यायचे. आजोबा तर बऱ्याचशा मंडळींना, आज जे वयस्कर मंडळी त्यांना माहीत असेल, आप्पा शेवटपर्यंत या मंदिराला रोज या ठिकाणी कितीही कुठून गावाला आलं तरी संध्याकाळी गाडी घेऊन यायचे आणि या ठिकाणी दर्शनाला यायचे. एक पवित्र अशा पद्धतीचं स्थान आहे. या ठिकाणी मोतीबाग म्हणून हा भाग प्रसिद्ध होता आणि त्यामध्ये हे मंदिर एक त्या प्रकारचे एक आकर्षक अशा पद्धतीने एक पवित्र असं असल्यामुळं या ठिकाणचं पावित्र्य जपणं हे आपल्या सगळ्यांचं काम आहे. या निमित्तानं या भागाचा विकास व्हावा म्हणून बरेच वर्षापासून धडपड होती, पण मला वाटतं आज श्रावणी रविवारच्या निमित्तानं, या पालखी सोहळ्याच्या निमित्तानं त्याचा आज आपल्या उमासे साहेबांच्या शुभ हस्ते या कामाला सुरुवात होते, हे आपल्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. वास्तविक पाहता साहेब, दुसरी एक मागणी, जे अनेक मागण्या त्यांनी केल्यात केसरवरती, की ह्या हे देऊळ डेव्हलप व्हावं यासाठी देवस्थानही प्रयत्नशील होतं. वास्तविक पाहता देवस्थान शक्यतो आतले कामं कधी दुसऱ्यांना दिलं नाही, परंतु जाधव आणि त्यांच्या सर्वांच्या वडिलांचं जी काही भक्ती आहे त्यांनी सांगितली त्या सातत्यानं त्यांचा पाठलाग करते, त्यामुळं देवळातल्या भागाला पण निधी त्यांनी दिला तर आपण त्यामध्ये करून घेऊ अशा पद्धतीची भूमिका देवस्थाननी घेतली आणि आज ते काम आपल्या माध्यमातून आपण ते चालू केलेलं आहे. परंतु हा मोतीबाग परिसर एकोणीसशे पासष्ट पर्यंत आज जे होम मैदान आहे त्या होम मैदानामध्ये सगळे जनावर बाजार भरायचा यात्रेच्या वेळेस. तो गे गेल्या काही वर्षापासून सातत्यानं एकोणीसशे पासष्ट साली ह्या मोतीबागच्या ठिकाणी आला आणि पासष्ट पासून साधारण गेल्या पाच सहा वर्षापर्यंत हे सातत्यानं इथे जनावर बाजार होत होता, परंतु आज गेल्या दोन वर्षापासून आम्ही ते त्या आमच्या जागा इथे जागा नाही, इथल्या अडचणी खूप वेगवेगळ्या अडचणी आहेत, त्यामुळे आम्ही त्या ठिकाणी आमच्या जागेत त्या ठिकाणी नाही, पण तिथेही खूप अडचणी आहेत. त्यामुळं आपण ज्या हक्काने आम्हाला या ठिकाणी महापालिकेच्या माध्यमातून जनावर बाजार भरवण्यासाठी ही जागा देत होता, आज जर काही इथं अडचण असेल, आज शक्यतो ह्या ठिकाणी दिलं तर चांगलंच आहे जोपर्यंत मोकळी येते, परंतु आपला काही प्लॅन असेल ह्या जागेवरती काही वेगळं करायचा तर आम्हाला पर्यायी जागा जर त्या ठिकाणी दिली तर मोठ्या प्रमाणात जत्रेला जे काही महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्रमधून मोठ्या संख्येनं म्हैस, म्हशी आणि बैल, गाई यांचा व्यापार या ठिकाणी होतो, तो व्यापार अतिशय चांगला होण्याच्या दृष्टीनं तर आम्हाला पर्यायी जागेची सोय आपण महापालिकेच्या माध्यमातून करावी अशा पद्धतीचा एक विचार आपल्यासमोर ठेवावा. मला.